नमस्कार, मी ज्ञानदा कदम. न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संध्याकाळचे 6 वाजता सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा आपल्याला घ्यायचा. सुरुवातीला बातमी सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिलेला आहे की भारत 3 इंजिनाची विक्री, ज्या ज्या मॉडेल्समध्ये हे इंजिन आहे त्या मॉडेल्सची विक्री 1 एप्रिलपासून बंद होणार आहे. परंतु या निर्णयाचा ग्राहकांना बक्कळ फायदा झाला आहे, कारण भारत स्टेज 3 इंजिन असलेल्या गाड्यांना बंदी घातल्यामुळे सर्व कंपन्यांनी या गाड्यांच्या विक्रीसाठी बंपर डिस्काऊण्ट जारी केला आहे आणि त्यामुळे देशभरातल्या शोरूम्समध्ये मोठी गर्दी उसळली आहे. आज आणि उद्या या 2 दिवसांसाठीच ही ऑफर आहे. शिवाय या गाड्यांच्या खरेदीनंतर त्याची तात्पुरती नोंदणी होणं अनिवार्य आहे. विशेषतः होंडाच्या शोरूममध्ये गाड्यांच्या किमतीवर 13,000 ते 18,000 रुपयांपर्यंतची सूट मिळते आहे. भारत स्टेज 3 या इंजिनामुळे होणारं प्रदूषण टाळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं 2010 पासून भारत कंपन्यांना हे इंजिन बदलण्याची सूचना केली होती, पण त्यानंतर 7 वर्षात मारुती वगळता इतर कंपन्यांनी याकडे दुर्लक्षच केलं. अखेर कोर्टानं 1 एप्रिल 2017 नंतर भारत स्टेज 3 इंजिन असलेल्या गाड्यांच्या विक्रीला बंदी घातल्यामुळे कंपन्यांनी उर्वरित 2 दिवसात या गाड्या बक्कळ डिस्काऊण्ट देऊन विक्रीला काढल्यात.
BS4 जे मॉडेल आहे ते आता नवीन चालू झालेले आहे नॉर्मनुसार आणि BS3 जे मॉडेल आहे जे आमच्याकडे स्टॉकला होतं त्याच्यावर गव्हर्नमेंटने जो आता बँड केलेला आहे त्याच्यावर ते जी स्कीम चालू आहे, जी 2 दिवसाकरता गव्हर्नमेंटने त्याला अप्रुव्हल केलेलं आहे की 2 दिवस तुम्ही गाडी विकू शकता आणि रजिस्ट्रेशन करू शकता त्याचं.
बरं, पण कशी कशी ऑफर देताय तुम्ही गाडीच्या पाठीमागे?
ते स्कूटर सेगमेंटमध्ये आणि मोटरसायकल सेगमेंटमध्ये 2 सेगमेंट आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही हायर सेगमेंटमध्ये CBR आहे, त्याच्यावर आम्ही 22,000पासनं तर नावी ही जी 51,000ची गाडी आहे त्याच्यावर 15,000पर्यंत आम्ही डिस्काऊण्ट देतो.